ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. ये सम्मान मिलता है किसी को किसी के मुकद्दर से, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है. मी राज्याच्या सदस्य सचिव या पदावर काम करतो. महाराष्ट्र शासनाचा ज्युडिशियल पॉवर आहे. राज्य सचिव I S केडरमध्ये, मी I S नसताना सुद्धा राज्याच्या सचिवाचा दर्जा मला मिळाला आहे बाबा तुझ्या संविधानामुळे. एका कवीच्या दोन ओळी आठवतात. बाबा बाबा तुझ्या रुबाबदार फोटोकडे बोट दाखवत माझा बाप मला म्हणाला, बाबा तुझ्या रुबाबदार फोटोकडे बोट दाखवत माझा बाप मला म्हणाला, गाढवा पायातल्या वाना काढ आणि हात जोड, हा तुझ्या बापाचा बाप आहे. तसे इवलेसे हात माझे जोडले गेले. गायकांनी गायकी केली, गायलं. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, आमची दहा भाषणं आणि तुम्हा गायकांचं एक गाणं समाजाच्या प्रबोधनाचं ते साधन आहे. काही लोक घरात भीमजयंती साजरी करतात, काही दार बंद करून करतात. इन लोगों के लिए मुझे दो लफ्ज कहना चाहता हूं. लोग हर मोड़ पर रुक रुक कर संभलते क्यों हैं? लोग हर मोड़ पर संभलते क्यों हैं? लोग हर मोड़ पर रुक रुक कर संभलते क्यों हैं? अरे इतना ही डर है तो घर से निकलते क्यों हैं? बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान, This is the best document in the world. इस किताब से भारतीय संविधान को नवाजा गया है. मी भारतीय संविधानाचा विद्यार्थी आहे. I am a student of law. मी म्हणणार ना मी बॅरिस्टर आहे, मी विद्यार्थी आहे भारतीय संविधानाचा. काय दिलं भारतीय संविधानानं तुम्हाला आणि आम्हाला? बाबासाहेब पहिल्याच ओळीत भारतीय संविधानाची व्याख्या करताना लिहितात प्रिअम्बल मध्ये, पहिलीच ओळ आहे, We the people of India, आम्ही भारताचे लोक. आम्ही म्हणजे कोण? तुम्ही, आम्ही सगळे. मी का नाही? पूर्वी राजा हा मतदानाच्या, खर तर राजा राणीच्या पोटी जन्म घ्यायचा, आता हा राजा मतदानाच्या पेटीतून जन्म घेतोय, ते भारतीय संविधानामुळे. आमच्या नवा मोंढाच्या परिसरामध्ये राहणाऱ्या एखाद्या झोपडपट्टीमध्ये धुण्या भांड्याचं काम करणाऱ्या माझ्या भगिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे आणि मुंबईमध्ये अँटिलिया टावरमध्ये राहणाऱ्या अंबानी वहिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे. वन वोट वन व्हॅल्यू ही बाबासाहेबांची संकल्पना. तख्त बदलो, ताज बदलो, बेईमानों का राज बदलो याच्यासाठी समर्पित केलेली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाच्या संविधान सभेत कुणी निवडून देत नव्हतं. दारं खिडक्या बंद केलेल्या होत्या. Last man of India Mister Mountbatten, Babasaheb Ambedkar गोलमेज परिषदेचे कायम निमंत्रित सदस्य असायचे. या देशातली काही लोक गेली आणि म्हणाले, हा देश स्वतंत्र झाला, आम्हाला घटना लिहून द्या. माउंट बॅटन आणि ते सगळे तत्सम इंग्रज अधिकारी बोलले, अरे तुमच्या देशामध्ये असा एक प्राज्ञावंत आहे, प्रतिभावंत आहे, जगानं गौरव केलेला आहे, बत्तीस भाषांचं ज्ञान आहे, बत्तीस डिग्र्या चौदा भाषांचं ज्ञान आहे, असा एक बुद्धभूषण बोधिसत्व, त्यांच्याकडे जा. पण बाबासाहेबांसाठी दारं खिडक्या बंद केलेल्या होत्या. लाख उपकार मानतो मी जोगेंद्र प्रसाद मंडल आणि पश्चिम बंगालच्या लोकांचं, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना घटना परिषदेवर निवडून दिलं. बाबासाहेब आंबेडकर घटना परिषदेवर निवडून गेले, पण तो काळ काही फार टिकला नाही. देशाचं पार्टिशन झालं आणि ज्या खुलना मतदारसंघात बाबासाहेब निवडून गेलेले होते तो मतदारसंघ पाकिस्तानात गेला. त्यावेळेला इथले तथाकथित म्हणाले, जा म्हणावं बाबासाहेबांना आणि पाकिस्तानची घटना लिहा. बाबासाहेब विनोदाने म्हणाले, मी पाकिस्तानात जाऊन पाकिस्तानची घटना लिहिण्याची गरज नाही, माझा एखादा विद्यार्थीही पाकिस्तानची घटना लिहील. आणि झालंही तसंच. When Babasaheb Ambedkar was the law minister of India, at the same time Mister Jogendra Prasad Mandal was the law minister of Pakistan. आणि एका भारतीय माणसानं पाकिस्तानची घटना लिहिली, ते बाबासाहेबांचे शिष्य होते, त्यांचं नाव आहे जोगेंद्र प्रसाद मंडल. मग बाबासाहेब घटना परिषदेवर कसे आले? जयकरांना राजीनामा द्यावा लागला. आणि मग बाबासाहेब त्या लायकीची माणसंच नव्हती ना त्यावेळेला, आजही नाही आहेत. बाबासाहेब तुमच्या साक्षीनं निक्षून सांगतो, या शब्दांनाही या शब्दांनाही घुमारे फुटतील आणि शब्दांचे भाले होतील. आमच्या हात कलम करण्यासाठी ज्या ज्या शक्ती आणि ज्या ज्या प्रवृत्ती उभ्या राहतील त्यांना कलम करण्याची ताकद या भारतीय संविधानानं आमच्या मनगटात दिलेली आहे. मी मुंबईहून हजार किलोमीटरहून का आलो इथे? अनेक घटना घडलेल्या होत्या. खरं तर ही अधिकारी मंडळी, this is the real policing. साहेब तुम्ही इथं आलात, ही गरीब माणसं आहेत, रमणारी माणसं आहेत. या माणसांना या वर्दीचा फार मोठा आधार आहे. ह्या वर्दीखाली झाकलेल्या माणूसपणानं आणि भारतीय संविधानानं दिलेल्या कार्याचा वापर करून ह्या माणसांना उभं करा, तो भारतीय संविधानाचा सन्मान आहे. हे भारतीय संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे. मी एक फिल्म केलेली भारतीय संविधानावरती, त्याच्या स्लायडिंग तुम्ही दाखवा.
हे भारतीय संविधान बदललं जाणार नाही, नाही बदललं जाणार. त्याची दोन कारण आहेत. त्र्याहत्तर साली एक खटला गाजला, Kesavananda Bharati versus Union of India. त्या खटल्यामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टानं स्पष्ट गाईडलाईन दिलेल्या आहेत, मेन स्ट्रक्चरला हात लावता येणार नाही, तीनशे अडुसष्ट प्रमाणे अमेंडमेंट करता येतील, पण भारतीय संविधान कधीही बदललं जाणार नाही. सेकंड थिंग, निवडून दिलेले खासदार संसदेत जातात, कायदे करतात, पण भारतीय संसदेला संविधान बदलण्याचा अधिकार नाही. का? Because Parliament is not constituent assembly. भारतीय संसद संसद सभा नहीं है, इसलिए भारतीय संविधान भारतीय संविधान भारतीय संसद बदल नहीं सकती. ये डंके के चोट पर ॲडव्होकेट लोखंडे सांगतोय, तुम्ही गुगल करून बघा. आणि म्हणून कुणीही लुंगे सुंगे येतं आणि भारतीय संविधानाला बदलाची भाषा करता, ती या गरीब माणसाला कळू द्या की भारतीय संविधान कधीही कुणालाही बदलता येणार नाही. बाबासाहेब आंबेडकर मानवतेचा अटळ ध्रुव होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या खूप केसेसवर काम करतोय. एक छोटीशी घटना सांगतो, केसेस खूप वेगळा वेळ जाईल, पुन्हा कधीतरी बोलवा. बाबासाहेब आंबेडकर एकदा मुंबईवरून पुण्याला येत होते, त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट गडकरी होते. पाली भाषेचे अभ्यासक तुंगार शनिवार पेठेमध्ये राहत होते, त्यांना ते भेटायला येत होते. बाबासाहेबांच्याकडे ते ब्लॅक हॉक नावाची गाडी होती. पनवेल नाक्यावर बाबासाहेब आलेले आहेत. बाबासाहेबांना तहान लागते, गाडी थांबली जाते. तिथे एक भज्याचं हॉटेल होतं छोटंसं, जुन्या पनवेल नाक्यावर. त्यावेळेला नुकताच महाडचा खटला गाजलेला होता, बाबासाहेबांचं नाव झालेलं होतं, बाबासाहेबांना लोक ओळखायला लागलेले होते. गडकरी खाली उतरतात, भज्याची प्लेट घेतात आणि तांब्याभरून पाणी बाबासाहेबांना न्यायला देतात. तो भजेवाला विचारतो, गाडीत कोण आहे? तो म्हणतात बाबासाहेब आंबेडकर आहेत. तांब्या हिसकावून घेतला जातो, भज्याची प्लेट हिसकावून घेतली जाते. आणि तेवढ्यात सोनबा येलवे नावाचा लाकडं फोडणारा बौद्ध समाजाचा हे ऐकतो आणि पळत जातो. त्याचा दूर माठ ठेवलेला असतो, तो माठ घेऊन येतो. तेव्हा बाबासाहेबांची गाडी निघून गेलेली असते. रोज सोनबा येलवे त्या पनवेलच्या नाक्यावर हातात माठ घेऊन उभा राहतो की माझा बाबा आता येईल आणि त्या दोन घोट मी पाणी पेईल. त्या तळपत्या उन्हामध्ये उष्माघातानं सोनबा येलवेचा मृत्यू होतो. बाबासाहेबांना हे कळतं. बाबासाहेब कधीतरी त्या रस्त्यानं जाताना थांबतात. त्या सोनबा येलवेचे माठ आणि ती खापरं कपाळाला धरून लावतात आणि रडतात की माझी माणसं माझ्यावर इतकं प्रेम करतात. बाबासाहेब आंबेडकरांनी आणि रमाईनं मोजलेला त्याग म्हणून तुमच्या माझ्या अंगावर ही कपडे आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची चार लेकरं औषधा वाण्या पाण्या वाचून मेली. राजरत्न, इंदू, गंगाधर, रमेश. तो त्यावेळेला परदेशात बाबासाहेब जात असतात आणि त्या दिवशी राजरत्न सकाळी मृत्यू होतो. दफनायला कापड नसतात घरात. माझी माय पदराच्या जुनेरामध्ये गुंडाळून लेकराला दफन करून येते. सोन्याचे कौलं लावले असते जर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॅक्टिस केली असती तर. पण तुमच्या माझ्यासाठी झिजला तो. पहिल्यांदा ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर या देशात परत येत होते, जगात बातमी वाऱ्यासारखी पसरलेली होती. मुंबईच्या जेटीवर माणसं उभी होती आणि कित्येक दिवसात रमाईची आणि बाबासाहेबांची भेट झालेली नव्हती. रमाई बाबासाहेबांना उत्सुक होते की माझा राजा येतोय, पण जाऊ कशी मी? अंगावर फाटकं लुगडं होतं, येता येत नव्हतं. त्यांनी गाठोडं सोडलं आणि कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी दिलेला फेटा पाहिला. अंगाला अर्धवट फेटा गुंडाळला आणि माझी माय बाबासाहेबांना बघायला बाहेर आलेल्या आहात. सोन्या नाण्यानं मढवून आज तुमच्या कुंकवाचा धणी. तरीही माय जगली, राबली. भायखळ्याच्या मार्केटमध्ये शेणाच्या गोवऱ्या विकून बाबासाहेबांना दहा रुपयाची मनी ऑर्डर करणारी रमाई मला यात हवी आहे. मला तुमच्यात रमाई दिसते, मला तुमच्यात भीमाई दिसते. बंधूंनो, मला तुमच्यात भीमराव दिसतोय. खरं तर मला तुम्ही बोलवलं, माझा सन्मान केलात साहेब, थोडंसं लांबवलं, क्षमस्व. पुन्हा सर्व सगळ्यांना सविनय सप्रेम जय भीम करतो आणि पुढच्या दौऱ्यासाठी परवानगी मागतो. जय भीम.